यानंतर आपल्यासमोर एक आता असा कथानक घेऊन येत आहे जो आजपर्यंत कोणी आपल्यासमोर हा प्रदर्शित केला नसेल, कारण ही कथा काल्पनिक आहे, परंतु या काल्पनिक कथेतून आपलं मनोरंजन 100% करणार आहे. या कथेला लगेचच सुरुवात करतोय, लक्ष असू द्या.
हा ब्राह्मण चालला काशीला, हा ब्राह्मण चालला काशीला,
हा ब्राह्मण चालला काशीला, हा ब्राह्मण चालला काशीला,
हा ब्राह्मण चालला काशीला, हा ब्राह्मण चालला काशीला,
हा ब्राह्मण चालला काशीला, हा ब्राह्मण चालला काशीला.
भटजी म्हणतात मला गंगा म्हणतात, मला भटजी म्हणतात मला गंगा म्हणतात,
मला भटजी म्हणतात मला गंगा म्हणतात, मला भटजी म्हणतात मला गंगा म्हणतात,
मला भटजी म्हणतात मला गंगा म्हणतात, मला भटजी म्हणतात मला गंगा म्हणतात,
मला भटजी म्हणतात मला गंगा म्हणतात, मला भटजी म्हणतात मला गंगा म्हणतात,
मला भटजी म्हणतात मला गंगा म्हणतात हो,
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 भटजी म्हणतात मला गंगा म्हणतात, मला भटजी म्हणतात मला गंगा म्हणतात,
मला भटजी म्हणतात मला गंगा म्हणतात, भटजी म्हणतात मला गंगा म्हणतात.
आंघोळ करीतो भट नारायणाजे,
आंघोळ करीतो भट नारायणाजे,
आंघोळ करीतो भट नारायणाजे,
आंघोळ करीतो भट नारायणाजे,
जानवे धुवीतो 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 भट
गंध उगळीतो भट नारायणाचे गंध उगळीतो भट नारायणाचे गंध लावितो भट नारायणाचे गंध लावितो भट नारायणाचे पूजा करीतो भट नारायणाचे पूजा करीतो भट नारायणाचे पूजा करीतो भट नारायणाचे पूजा करीतो भट नारायणाचे.
पूजा करीतो भट नारायणाचे.
मला भटजी म्हणतात मला गंगा म्हणतात, मला भटजी म्हणतात मला गंगा म्हणतात,
मला भटजी म्हणतात मला गंगा म्हणतात, मला भटजी म्हणतात मला गंगा म्हणतात.
या ठिकाणी हा ब्राह्मण जो काशीला निघालेला असतो तो दिवस उजाडल्यानंतर चालता चालता रात्र संपते आणि दिवस उजाडल्यानंतर ब्राह्मण आपल्या पूजेला ही पूजा अर्चा करतो आणि ही पूजा अर्चा झाल्यानंतर हा ब्राह्मण थकलेला असतो रात्रभर चालून आणि ब्राह्मण हा थकलेला ब्राह्मण थोडासा विश्रांतीसाठी या ठिकाणी थांबलेला आहे आणि विश्रांती घेत आहे. आणि यानंतरचा कथेतील भाग पुढील गीतामध्ये ऐका.
ब्राह्मण झोपी गेले आता, ब्राह्मण झोपी गेले आता,
ब्राह्मण झोपी गेले आता, ब्राह्मण झोपी गेले आता,
ब्राह्मण झोपी गेले आता, ब्राह्मण झोपी गेले आता,
ब्राह्मण झोपी गेले आता, ब्राह्मण झोपी गेले आता.
झोपेमध्ये विपरीत घडली कथा, झोपेमध्ये विपरीत घडली कथा,
झोपेमध्ये विपरीत घडले कथा, झोपेमध्ये विपरीत घडले कथा,
झोपेमध्ये विपरीत घडली कथा, झोपेमध्ये विपरीत घडली कथा,
झोपेमध्ये विपरीत घडले कथा, झोपेमध्ये विपरीत घडले कथा.
ब्राह्मण झोपी गेले आता, ब्राह्मण झोपी गेले आता,
ब्राह्मण झोपी गेले आता, ब्राह्मण झोपी गेले आता,
ब्राह्मण झोपी गेले आता, ब्राह्मण झोपी गेले आता,
ब्राह्मण झोपी गेले आता, ब्राह्मण झोपी गेले आता.
अव चौकी पारा खबतरा,
चौकी पारा खबरदारा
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 चोराला लागल्या येरा धरा
चोराला लागल्या
चोराला लागल्या येरा धरा
चोराला लागल्या
चौकी पारा खबरदारा
चौकी पारा खबरदारा
चौकी पारा खबरदारा
चौकी पारा खबरदारा
चोराला लागल्या येरा धरा
चोराला लागल्या
चोराला लागल्या येरा धरा
चोराला लागल्या
चौकी पारा खबरदारा
चौकी पारा खबरदारा
चौकी पारा खबरदारा
चौकी पारा खबरदारा
चोराला लागल्या येरा धरा.
चोराला लागल्या.
अशा पद्धतीने हा ब्राह्मण ज्या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबलेला असतो त्या ठिकाणी हा ब्राह्मणाबरोबर अघटित प्रकार घडलेला आहे, आपण सर्वांनी पाहिलेला आहे. परंतु हा ब्राह्मण या अघटित प्रकाराने अतिशय संतप्त झालेला आहे, रागाने लालबुंद होतो आणि ब्राह्मण म्हटली म्हणजे ब्राह्मण विद्या ही आलीच. हा ब्राह्मण जे आपले चोरीला गेलेलं सर्व सामान, पूजेचं साहित्य आणि काकीने दिलेलं गाठोडं सुद्धा चोरीला गेलं आणि हे गाठोडं संपूर्ण सामान त्याचं चोरीला गेलं असता हा ब्राह्मण क्रोधित होतो, संतप्त होतो आणि ब्राह्मण हा ब्राह्मण विद्येने त्या चोराला या ठिकाणी कसा आणतो पुढील कथेमध्ये ऐका, लक्ष असू द्या.
विद्या फुकित भट नारायणाचे
विद्या भट नारायणाचे
विद्या फुकित भट नारायणाचे
विद्या भट नारायणाचे
विद्या फुकित भट नारायणाचे
विद्या भट नारायणाचे
विद्या भारित भट नारायणाचे
विद्या भारित भट नारायणाचे
विद्या भारित भट नारायणाचे
विद्या भारित भट नारायणाचे
दिशा भारित भट नारायणाचे दिशा
भारित भट नारायणाचे
दिशा भारित भट नारायणाचे
विद्या भारित भट नारायणाचे
विद्या फुकित भट नारायणाचे
विद्या फुकित भट नारायणाचे
विद्या फुकित भट नारायणाचे.
विद्या भुकीत भट नारायणा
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 विद्या भुकीत भट नारायणा.
माझ्या बांबियाचे बनी व माझ्या बांबियाचे बने.
माझ्या बांबियाचे बने ओ माझ्या बांबियाचे बने.
उतरेले ओ तिथे बाबिल माझे उतरेले.
बाबिल माझे उतरेले ओ तिथे बाबिल माझे उतरेले.
माझ्या बाजून्या या मैदाना ओ माझ्या बाजून्या या मैदाना.
माझ्या बाजून्या मैदाना ओ माझ्या बाजून्या मैदाना.
माझ्या बाजूनारा रजेटे ओ माझ्या बाजूनारा रजेटे.
माझ्या सोनारा रजेटे ओ माझ्या सोनारा रजेटे.
मला बाकडी तोडा रजेशी ओ मला बाकडी तोडा रजेशी.
बाकडी तोडा रजेशी ओ मला बाकडी तोडा रजेशी.
माझ्या बाजून्या या मैदाना ओ माझ्या बाजून्या या मैदाना.
माझ्या बाजून्या मैदाना ओ माझ्या बाजून्या मैदाना.
माझ्या बाकासारा रजेटे ओ माझ्या बाकासारा रजेटे.
बाकासारा रजेटे ओ माझ्या
बाबा चुड बांगड्या रदेशी हो मला बा चुड बांगड्या रदेशी. माझ्या बाजून्या या मैतरा हो माझ्या बाजून्या या मैतरा. बालोहारा रजेटे हो माझ्या बालोहारा रजेटे. मला बातीर गामडा रदेशी हो मला बातीर गामडा रदेशी. पारदाने मेला ग बाई पारदाने मेला. त्याने गोवंड्याळ मेला ग बाई गोवंड्याळ मेला. त्याने सावध उठविली ग बाई सावध उठविले. त्याने सावध मारिली ग बाई सावध मारिले. त्याने कावडा बांधली ग बाई कावडा बांधले. त्याने खांद्यावर मारली ग बाई खांद्यावर मारली. त्याने डोंगारी वाहिली ग बाई डोंगारी वाहिली. माझ्या बांबियाचे मने व माझ्या बांबियाचे मने. बिलमादे उतरेले व पातुने बिलमादे उतरेले. आंब्याचा मोहरा ग बाई आंब्याचा मोहरा. भिल माझा नवरा ग बाई भिल माझा नवरा.
पायची जोडवी देते रे ब्राह्मणा
जय जय भारतार होते वराजे
जय भारतार होते भटारे
जय भारतार होते वराजे
जय भारतार होते भटाजे.
लवकर
उठे उठे लवकर लवकर
लवकर
उठे उठे लवकर लवकर.
मारा रे मारा रे
जय भारतार होते भटाजे
जय भारतार होते वराजे
जय भारतार होते भटाजे. हातातल्या बांगड्या देते रे ब्राह्मणा
जय जय भारतार होते वराजे
जय भारतार होते भटाजे
जय भारतार होते वराजे
जय भारतार होते भटाजे.
उठे लवकर लवकर
उठे उठे लवकर लवकर
उठे उठे लवकर लवकर
उठे उठे लवकर लवकर.
मारा रे मारा रे
जय भारतार होते वराजे जय भारतार होते भटाजे
जय भारतार होते वराजे
जय भारतार होते भटाजे.
गळ्यातले गंधन देते रे ब्राह्मणा बेलजरे भारतार होते राजे
जय भारतार होते भटाजे
भारतार होते वराजे
जय भारतार होते भटाजे.
उठे लवकर लवकर
उठे उठे लवकर लवकर
उठे लवकर लवकर
उठे उठे लवकर लवकर.
मारा रे मारा रे
जय भारतार होते वराजे जय भारतार होते भटाजे
भारतार होते वराजे
जय भारतार होते भटाजे.
अर्धी अस्तुरी होते रे ब्राह्मणा बेलजरे भारतार होते वराजे
जय भारतार होते भटाजे
भारतार होते वराजे
जय भारतार होते भटाजे.
उठे लवकर लवकर न हो.
उठे उठे लवकरी लवकरी
उठे उठे लवकर लवकर न हो.
उठे उठे लवकरी लवकरी
मारा रे मारा रे बेलजेर भारताला होते वराजे. बेलजेर भारताला होते वराजे.
उठे वराजे.
पूर्णास्तुरी होते रे ब्राह्मणा बेलजेर भारताला होते वराजे.
भारताला होते वराजे.
बेलजेर भारताला होते वराजे.
भारताला होते वराजे.
उठे उठे लवकर लवकर न हो.
उठे उठे लवकरी लवकरी
उठे उठे लवकर लवकर न हो.
उठे उठे लवकरी लवकरी
अरे मारा रे मारा रे बेलजेर भारताला होते वराजे.
भारताला होते वराजे.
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 अशा पद्धतीने त्या ब्राह्मणाने आपल्या ब्राह्मण विधीने त्या चोराला बोलावून घेतले आणि त्या चोराला त्या म्हणजेच तो चोर म्हणजे तो भिल्ल आणि त्या भिल्लाला शोधून त्याची भिल्लीण या त्याच्या मागोमाग आली आणि त्या भिल्लिणीला सुद्धा त्याने आपलंस करून घेतलं आणि भिल्ल भिल्लीण तिची मुलं आणि ब्राह्मण सर्व निघून आपल्या सगळे निघून आपल्या नगराला निघून गेले. आम्ही आपल्या समोर दाखवण्याचा प्रयत्न केला, तुम्ही आम्हाला गोड मानून घ्याल एवढीच आशा आहे. या ठिकाणी हा आम्हाला कार्यक्रम करण्याची सुवर्ण संधी या श्रीदेव धावजी जानाई आणि जाखमाता या मंदिराचे विश्वस्त मंडळ, संपूर्ण गावकरी कारभारी, ग्रामस्थ मंडळ, पुजारी, त्याचप्रमाणे पोलीस पाटील, गावचे सरपंच आणि खास आम्हाला निमंत्रण करणारे आदरणीय निलेशजी आणि संतोषजी पानकर साहेब या सगळ्यांचे मी आमच्या या जागरी नृत्य कलापथकाच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो आणि एवढंच म्हणतो, लाख लाख कलाकारावरती शतकोटी रसिकांचं लक्ष असतं. लाख लाख कलाकारावरती शतकोटी रसिकांचं लक्ष असतं आणि त्यांचं मनोरंजन, त्यांचं लक्ष वेधून त्यांचं मनोरंजन करणं हेच आम्हा कलाकारांचं भाग्य असतं, हेच आम्हा कलाकारांचं भाग्य असतं. आपण आम्हाला योग्य अशी मोलाची साथ दिली त्याबद्दल पुन्हा एकदा सर्व रसिक प्रेक्षकांचं, मायबाप बंधू भगिनी भगिनींचं आम्ही आमच्या जागरी नृत्य कलापथकाच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो, आभार व्यक्त करतो आणि आमच्या कलेला कलेच्या सांगतेकडे वळतो. धन्यवाद.
हे चल शाबास.
की केली कटकट.
गरवले तुके केले कटकट.
बरी की वाईट देव जाणे.
बरे के वाईट देव जाणे.
कोण्या कारणे झाली से निर्माण.
कोण्या कारणे झाली निर्माण.
देवाचे कारण देव जाणे.
देवाचे कारण देव जाणे.
तुका म्हणे मी अभिमाना वेगळा.
तुका म्हणे मी अभिमान वेगळा.
वाहे भार गोपाळांची.
वाहे भार गोपाळांची.
वाहे भार गोपाळांची.
वाहे भार गोपाळांची.
जय जय रघुवीर समर्थ श्री पंढरीनाथ भगवान गावी गणपती बाप्पा.
माते मोरया.